बागेश्वर धाम मध्यप्रदेश येथे उल्हासनगर मधील महिलेची हत्या. उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन मधील शिवाजीनगरचे रहिवासी रामजनम चव्हाण आणि त्यांची आई रामरती राजकुमार चव्हाण सव्वीस मे रोजी मध्य प्रदेशातील बागेश्वर धाम येथे दर्शनासाठी गेले होते. वयोवृद्ध असलेल्या रामरती चव्हाण गर्दीमध्ये हरवल्या होत्या. मंदिरापासून काही किलोमीटर लांब असलेल्या घनदाट जंगलातील एका गुफेत अज्ञात व्यक्तीने त्या महिलेस घेऊन गेले आणि तिच्या अंगावरील दागिने चोरले व त्यानंतर दगडाने ठेचून हत्या केली. अखेर दोन दिवसानंतर मध्य प्रदेश पोलिसांना मृतदेह आढळून आला.